आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
हो बाळासाहेबांचं स्वप्न उद्याच साकार होणार आता. धगधगती ही मशाल हाती निशाणी भिडणार आता. महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकणार आता. महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकणार आता. उद्धव साहेबांचा एकच ध्यास, महाराष्ट्राचा करू विकास. हो बाळासाहेबांचा आशीर्वाद, क्रांती घडणार हा विश्वास. आदित्य साहेबांची ही साथ, इतिहास रचणार आता. आदित्य साहेबांची ही साथ, इतिहास रचणार आता. महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकणार आता. महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकणार आता. भेकडांनी मांडीला घाट, निष्ठावंत राहील साथ.
तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा समन्वयक धनंजयजी बोडारे आबा, उपजिल्हा प्रमुख श्री हर्षवर्धनजी पालांडे, युवासेना अधिकारी श्री नीरज कुमार व इथे जमलेले सर्व विभाग प्रमुख पदाधिकारी, या चार प्रभागासाठी बसायला जागा नव्हती, त्यासाठी जनसंपर्क कार्यालय उघडलेलं आहे व महाविकास आघाडीच्या सौ वैशाली दरेकर राणे यांचा प्रचार या कार्यालयातून होणार आहे. या कार्यालयातून प्रचार होत असताना आज बसायला जागा मिळाली. तसेच लोकांच्या मनामनात सुद्धा माननीय उद्धवजी आहेत आणि हे असेच आपल्याला सर्वांच्या घरोघरी जाऊन आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही कामं केलेली आहेत व उद्धवजींनी करोनाच्या काळात जे काय लोकांना वाचवलेलं आहे, आपल्या नागरिकांचे प्राण वाचवलेले आहेत, त्या संदर्भात आपल्याला सांगायचं आहे. व ही लोकसभेची जी निवडणूक आहे त्यासाठी आपण ज्या लोकांना निवडून देत होतो व त्यांच्यावर विश्वास ठेवला, तर एक आता वचननामा मी काढायला घेतला होता एक 15 दिवसापूर्वी की आपल्याला काय काय कामं करायची आहे, काय काय करावं. तर आम्ही एक 12 ते 13 मुद्दे काढले होते व ते मुद्दे काढत असताना, वाचत असताना असं लक्षात आलेलं आहे की या 12 मुद्द्यामधून विठ्ठलवाडी रेल्वे बुकिंग ऑफिस सोडून एकही काम या वचननाम्याचं आपल्याला आपला खासदार जे आता विद्यमान आहेत त्यांनी पूर्ण करू शकले नाही. तर ते कामामध्ये कल्याण पूर्वचा लोकरामचा ब्रिज असेल, उपनगरीय रेल्वेच्या काही थांबे असतील, जे जळगाव भुसावळ इथे लोकांनी सांगितलं होतं की आपल्याला या या गाड्या इथून सुटल्या पाहिजे, त्यामध्ये सुद्धा गाड्या सुटलेल्या नाही. कल्याण पूर्वला जर आपण ईस्टला आलात तर एवढी भयान परिस्थिती आहे की तिथे गाडी पार्किंगला जागा नाही, रिक्षावाले व्यवस्थित उभी करायला पण जागा नाही आहे. व आपल्याला मोठे मोठे स्वप्न दाखवले गेले की मोनार्कची कंपनी आलेली आहे व त्यांनी एक नकाशा केला, पे अँड पार्क बनवणार, इथे बस स्टँड बनवणार व बाकीच्या शहराच्या स्मार्ट सिटीच्या धर्तीवर इथे आपण करूया. पण एक खेदाची गोष्ट आहे की आपण एक तिथे कल्याण ईस्टला उतरल्यानंतर महिलांसाठी किंवा वयोवृद्ध लोकांसाठी एक शौचालय बांधू शकलो नाही. हे असे रेल्वेचे अनंत प्रश्न आहे. विठ्ठलवाडी स्टेशनची तीच बोंब आहे, जिकडे बघावं तिकडे गाड्यांची पार्किंग, त्याच्यातून रिक्षावाल्यांची जी लाईन व्यवस्थित नाहीये, तर त्यामुळे लोकांना अनंत अडचणी तिथे जातात आहे. तसेच कल्याण पूर्वच्या बाबतीत, कल्याण विधानसभेच्या बाबतीत जर बोलाल तर आरोग्यविषयक 2-3 जागा रिझर्वेशनच्या आहेत, बिल्डरनी ऑक्युपाय करून दिलेल्या जागा आहेत आणि हॉस्पिटल सुद्धा रेडी आहे, पण कुठल्याही धर्तीवर आपण हॉस्पिटल बनवू शकलो नाही. आणि एवढी जनता आज कळव्याला किंवा सेंट्रल हॉस्पिटल असेल, केडीएमसीचं हॉस्पिटल आपण वापरतो, पण त्या हॉस्पिटलमध्ये आपण गेल्यावर तिथे फक्त सुविधाच नाही तर जास्त पेशंट सिरियस असेल ते घेत सुद्धा नाही. त्या माणसाची एवढी वणवण होते की ॲम्ब्युलन्स सुद्धा वेळेवरती मिळत नाही. मग आपण या 10 वर्षात केलं काय, तर आपण आरोग्यविषयक पण निष्काळजीपणा राहिलो. कळव्याला एक 40-50 लोकांचे जेव्हा प्राण गेले त्यानंतरही आपण हालचाली केलेली नाही. त्याला एक 7-8 महिने झाले व हॉस्पिटलची जी काय आज रुग्णसेवा कल्याण पूर्व विधानसभेत पाहिजे, कल्याण लोकसभेत पाहिजे, ती सुद्धा झालं नाही. आज रेशनिंग कार्यालय असेल, काही राज्य सरकारचे प्रश्न आहेत, काही केंद्राचे प्रश्न आहेत, तरी पण आज रेशनिंग कार्यालय कल्याण पश्चिमेला आज 100 रुपये खर्च करून आपल्याला पश्चिमेला जायला लागतं. आपण वेळोवेळी त्यांच्याकडे मागणी केली की बाबा आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, पण भलत्या सलत्या लोकांनाच काही कुठल्या तरी कारणासाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. हे सर्व छोटे छोटे जरी प्रश्न असेल जनतेशी निगडीत आहेत. आज रस्ता रुंदीकरण न करता काही डीपी रोड बनवले, डीपी रोड न बनवता फक्त सिमेंटचे रोड बनवतात, ते म्हणजे चांगले डांबरीकरण जे आहे ते खोदून सिमेंटचे रोड बनवतात. हे कोरडं पडलं होतं आणि ते पण रोड बनवताना काही ठिकाणी मागच्या वर्षी सिमेंट रोडच्या कारणामुळे, कारण की ड्रेनेजची व्यवस्था बरोबर नसल्यामुळे व पाणी जायचा निचरा बरोबर नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी तिसगाव असेल किंवा खडेगोलवली भाग असेल व इथे सुद्धा गौरी विनायकच्या बाजूला उजव्या हाताला काही चाळींमध्ये पाणी घुसतं, हे वेळोवेळी आपण अनुभवलेलं आहे. मग हे जे काय कामं केंद्र सरकारची होती किंवा राज्याची होती त्यात श्रीकांत शिंदे लक्ष घालत होते, पण आज अशी परिस्थिती आहे की एक न धड बारावर चिंध्या. या परिस्थितीमध्ये आज कल्याणपूर्वची जनता जीव मुठीत घालून जात आहे. आणि आपण एक बघितलं की एक सुशिक्षित म्हणून डॉक्टर आणि नौका उमेदवार आणि अननोन पर्सन जरी होता, आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण त्यांना निवडून दिलं. पण आज बघितलं की त्यांच्या उजव्या हाताला कोण असतं आणि डाव्या हाताला कोण असतं, जर फोटो जर बघितले त्यांचे सर्व गुन्हेगार प्रवृत्तीचे माणसं तिथे असतात, ज्याच्यावर 20 गुन्हे असतील, काही बैलगाड्या शर्यतवाले असतील किंवा काही डोंबिवलीचे नगरसेवक असतील, आणि त्यांच्यावर इतके गुन्हे असून सुद्धा कोसवाडी पोलीस स्टेशन किंवा इथले ACP DCP काही कारवाई करत का नाहीये, हा पण सर्वसाधारण जनतेला पडलेला प्रश्न आहे. आपण निर्भयपणे या निवडणुकीला समोर जायचं आहे आणि असं समजायचं नाही की आज आपली आर्थिक परिस्थिती, शिवसैनिकाच्या आर्थिक परिस्थिती जर नसेल तो वडापाव खाऊन काम करतो, इतके वर्ष आपण निष्ठेने काम केलेलं आहे. आता थोडा दम काढा आणि 20 तारखेला त्यांना दाखवून द्या की 1.5 वर्ष जे काम केलेलं आहे ते मतदानाच्या रूपाने आपण उतरू आणि 4 तारखेला मोठा जल्लोष इथे साजरा होईल. बाकीचं अजून काय बोलायचं आहे ते मी जाहीर सभेत किंवा
101 या प्रभागाच्या वतीनं आमच्या इथे स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी, उपशहर प्रमुख गंबाजी लाड, उपशहर संघटक मेघनाथ चव्हाण, विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, महेंद्र एचमे, शाखा प्रमुख अभय देसाई, शाखा प्रमुख प्राण भोसले यांच्या अथक प्रयत्नानं आज या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी हे या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटन समयी आवर्जून उपस्थित असलेले कल्याण जिल्हा समन्वयक सन्माननीय आबा बोडारे साहेब, त्याचप्रमाणे शहर प्रमुख सन्माननीय शरदजी पाटील साहेब, आघाडी घटकाचे आप आदमीच्या कार्यकर्त्या निलिमा व्यवहारे मॅडम, काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष अशोक पाडी आणि त्रिपाठीजी, त्याचप्रमाणे युवा सेनेचे युवा अधिकारी ॲडव्होकेट नीरज कुमार, तसेच आमचे मित्र आणि दीपक भाऊ निकाळ यांचे खंदे समर्थक प्रशांतजी बनसोडे, उपस्थित सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला आघाडी या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्यांना या कार्यातून चांगली कामं, जनसेवेची हिताची कामं या कार्यातून होतील अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. महत्वाचा विषय असा आहे, आता निवडणुकीचा काळ आहे. आपण सर्वजण बघतोय निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत, आरोप प्रत्यारोपाच्या फेरी चालू आहेत, परंतु आता लोकांना बदल हवा आहे आणि बदल हा सृष्टीचा नियम आहे. आपण सर्व बघतोय 2014 साली महागाईचा आकांत तांडव करून हे भाजप धारणे सगळे सत्ताधारी या देशामध्ये सत्ता काबीज केली आणि आज या महागाईचा भस्मासूर तसाच वाढलेला आहे. ही महागाईची झळ आमच्या माता महिला भगिनींना कळते आणि सोसावी लागते आणि अनेक जण या महागाईमध्ये होरपळलेले आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे, उद्योगधंदे बुडालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मूळ मुद्द्यांना बगल देऊन हे सत्ताधारी राज्यकारणी राज्यातले तर देशातले देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून धर्माच्या नावावर मतं मागण्याचा यांचा एक इकडे नवीन अजेंडा या लोकांनी तयार केलेला आहे. मूळ प्रश्न जे महत्वाचे आहेत, बेसिक प्रश्न, सर्वसामान्य रोजच्या रोज भेडसावणारे प्रश्न आहेत. खाण्याच्या वस्तूवर जीएसटी लावलेली आहे, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, डिझेलचे दर वाढलेले आहेत, गॅस सिलेंडरचे दर वाढलेले आहेत. यावर कोण बोलायला तयार नाही, याबद्दल प्रश्न विचारले त्याची उत्तरं द्यायला तयार नाहीत. परंतु सर्व ही सत्ता फक्त आणि फक्त भांडवलदारांच्या साठीच वापरली जाते. एकीकडे दडपशाहीचं राजकारण चालू आहे, कोणत्याही कायदे व्यवस्थेला मानायला तयार नाही कोण, घटनेची पायमल्ली होते आणि आता म्हणतात 400 पारचा आकडा झाला पाहिजे. हे कसं द्योतक आहे? ही वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि ही हुकुमशाही मोडण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मताच्या अधिकारातून दिलेलं आहे आणि ते मताचा अधिकार बजावण्याची वेळ 20 मेला आलेली आहे. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, या विभागातील नागरिकांना आव्हान आहे, माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे, आपण घराघरामध्ये जा, चाळी चाळीमध्ये जा, चौका चौकामध्ये जाऊन हे भाजपचं जे चाललेलं राजकारण आहे, सत्ताधाऱ्यांचं राजकारण आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवा. ही जी दिशाभूल करणारी आकडेवारी सांगतायत, गॅरंटी गॅरंटी, यांची आता गॅरंटी राहिलेली नाहीये, म्हणून टीव्हीवर फक्त अमुक एकाची गॅरंटी. जिकडे जावं शौचालय बघितलं तिथं मोदींचा फोटो, कुठे जाऊ शहरला गेलो मोदींचा फोटो, पेट्रोल पंपला गेलो तर मोदींचा फोटो. भारत सरकार बाजूला राहिलंय. भविष्यात असं काय वाटतंय की हे देशाचं नाव बदलून फक्त मोदी सरकार मोदी सरकार चाललेलं आहे. अरे काय चाललंय हे? महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा, संतांची भूमी, पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपतींचा वारसा सांगणारा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा महाराष्ट्र. परंतु आज काय चाललंय? सर्व आता कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. वाढलेल्या महिलांवर अत्याचार असतील, आमच्या पत्रकारांवर होणारे हल्ले असतील, हे सगळं चाललेलं आहे. बेरोजगार प्रश्न सुटत नाहीये. रोजगार देणार, रोजगार देणार, छाती ठोकपणे सांगत होते. कुठे गेला रोजगार? 2 करोड लोकांना रोजगार लोकांना देणार. अरे या महाराष्ट्रातले उद्योगधंदे तुम्ही परराज्यात घेऊन चालले आणि रोजगार देणार भाषा करता. म्हणून या भांडवलशाहीच्या घशात खंजीर घालायला निघालेल्या या उन्मत्त झालेल्या सत्ताधाऱ्यांना मातीत घालण्याचं काम, या गद्दारांना मातीत घालण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना मिळून करायचं आहे. आणि आज या ठिकाणी या ऑफिसच्या कार्याच्या उद्घाटन प्रसंगी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, संकल्प करायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये हे उन्मत्त राज्यकारणी उन्माद झालेले आहेत, कसलीही भयभीड लागली नाही, कायदा सुव्यवस्थेला मानत नाही, लोकशाहीला मानत नाही, न्यायव्यवस्थेला मानत नाही. आम्ही करू तोच कायदा. हे जे चाललेलं आहे हे गाडण्याची संधी 20 मेला तुम्हाला मतांच्या रूपाने मिळणार आहे. त्यामुळे कोणताही मागे पुढे विचार न करता कोणत्याही हुकुमशाहीला, कोणत्याही आमिषाला, कोणत्याही थापाला, कोणत्याही गॅरंटीला न भुलता निर्भीडपणे आपली सत्सद विवेकबुद्धी जागृत ठेवून एक चांगला विचार, छत्रपतींनी जर रयतेचं राज्य निर्माण केलं, सर्वसामान्यांचं राज्य निर्माण केलं, तसंच सर्वसामान्यांना पुन्हा एकदा मोकळा श्वास घेण्यासाठी तुमचं आमचं सर्वांचं सर्वसामान्यांचं राज्य येण्याकरता उद्धव साहेबांनी जो एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका महिलेला तिकीट या कल्याण लोकसभेमधून दिलेलं आहे आणि विशेष तो स्थानिक उमेदवार आहे, सुसंस्कृत आहे, उच्च शिक्षित आहे. म्हणून आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून माननीय वैशालीताई राणे दरेकर यांना प्रचंड मतांनी विजयी करा असा विश्वास तुर्तास या ठिकाणी व्यक्त करतो.
निर्धार केला पक्का? काय निर्धार? काय निर्धार काय केला? आणि हा संकल्प सांगितलेला आहे, निर्धार पक्का झालेला आहे. आणि करणारे कोण आहेत? सगळे निष्ठावंत तिथे जमलेले आहेत, बाकी सगळे गेलेले आहेत. का हो? म्हणजे काँग्रेसवाले असतील, आपवाले असतील, आमचे दीपक भाऊ निकाळजेंचे, प्रशांत बनसोडेचे असतील.
महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून तमाम हिंदूंचं दैवत, शिवसैनिकांचं दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या जिल्ह्याची शान धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करून आजच्या या प्रभाग क्रमांक 98, 99, 100 आणि 101 जो बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, बरोबर ना, पूर्वीपासून त्या बालेकिल्ल्यामध्ये शाखा नव्हती. या शाखा एक इथल्या शिवसैनिकांचं एक विवंचना होती, अडचण होती आणि त्याची सोडवणूक आमचे शहर प्रमुख शरदजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामधून गंभाजी लाड, प्राण भोसले, अभय देसाई यांनी खरोखर अगदी जाणीवपूर्वक सर्व कार्यकर्ते म्हणजे पूर्ण टीम, आता सर्वांची नावं घेऊ शकत नाही, अगदी चांगली मोक्याची जागा बघितली आणि कार्यालय महिला आघाडी तुमचं सुद्धा सर्वात प्रथम मोक्याची, आपल्याला मोका, विरोधकांना धोका, वा हा पावलोपावली धोका दिसतोय. मी तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि याच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धनजी पालांडे, शहर प्रमुख आमचे शरदजी पाटील, काँग्रेसचे अध्यक्ष आमचे RPIचे इथले पदाधिकारी प्रशांत बनसोडेजी, आपच्या व्यवहारेताई, आमच्या महिला आघाडी सर्व पदाधिकारी, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख नीरज कुमार, उपस्थित सर्व इंडिया आघाडीचे आणि शिवसैनिक बंधू भगिनींनो, कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. शरद पाटील साहेबांनी या कार्यालयामधून शिवसेनेला अभिप्रेत असलेले, म्हणजे शिवसेना मतलब म्हणजे हा खरी अभिप्रेत असलेलं, म्हणजे दिवस रात्र फक्त 80% समाजकारण, 20% राजकारण, समाजकारण करण्यासाठी राजकारण हा एक मंत्र शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलेला आहे. काही झालं वर काय झालं तर इथले शिवसैनिक अजूनही कुणाला अँब्युलन्स पाहिजे, कुणाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचे, रात्री बेरात्री अजूनही धावतात. कार्यालय असू दे नाही तर कार्यालय नसू दे, शिवसैनिकांच्या पायाला भिंगरी बांधलेली असते, त्या मंत्रानेच कार्य करत असतात. कार्य करत असताना आपण जागरूक राहायचे. तुम्ही सर्व निष्ठावंत आहात. या देशामध्ये चाललेल्या घडामोडी, इंडिया आघाडी, इंडिया आघाडी म्हणजे काय, आपण लोकशाही जपणारे, लोकशाहीला मानणारे लोक आहेत म्हणून आपण इकडे आहेत. आपण लोकशाहीला जपणारे, लोकशाहीला मानणारे आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही बुडवणारे आहेत. देशाची परिस्थिती एकदम बिकट चाललेली आहे.
आमच्या हर्षवर्धन पालांडेजींनी सांगितलं की गॅरंटी गॅरंटी गॅरंटी. 2014ला मोठी गॅरंटी दिली होती, त्या गॅरंटीला सगळे फसले होते. गॅरंटी कुठली होती? अच्छे दिन आएंगे. आता 10 वर्षात आले का हो खरोखर अच्छे दिन आले का? कोणाला वाटतं अच्छे दिन आले?
स्लोगन चेंज झाला,
म्हणजे जे अच्छे दिन कुठले होते?
स्लोगन चेंज झाले, स्लोगन चेंज झाले त्यांचे आता.
हा, म्हणजे 400 रुपयाचे 1200 रुपये झाले, अच्छे दिन झाले. म्हणजे 400 रुपयाचा सिलेंडर होता तेव्हा खराब दिन होत होते, आता 1200 रुपये झाले, काळा पैसा येणार आणि प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये येणार असं स्वप्न दाखवलं. ती गॅरंटी होती. झाली का गॅरंटी पूर्ण झाली का?
त्यांच्या अकाउंटमध्ये आले,
अरे फसवी गॅरंटी ती, तिथंच फसले पहिलेच. दिले का? आले का तुझ्या अकाउंट आले का रे?
त्यांच्या अकाउंटमध्ये आले ना ते आता कालाधन बंद झाले त्यांच्या अकाउंट.
कुणाच्या 15 लाख नाही आले, तिथे कितीतरी हजार करोड आले.
चंदा बॉन्ड आले, बॉन्ड
इलेक्ट्रॉन बॉन्ड येईल असते असते बघूया. महागाई प्रचंड बोकाळलेली आहे, लोकांना रोजगार नाहीये. 2 करोड दरवर्षी रोजगाराची गॅरंटी दिली होती, 2 करोड मायनस झाले, लोकांना बेकार केलं. मेरा देश महान आपण बोलायचे आणि रगबी अडाणी आणि अंबानीकडे घाण ठेवलेला देश आहे. सध्याची परिस्थिती तशी आहे.
आता मेरा देश बेरोजगार झाले.
बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालेला आहे. 2014ला जे भारत सरकार होतं ते मोदी सरकार झालं आणि ते महाराष्ट्र सरकार होतं ते फडणवीस सरकार झालं. म्हणजे यांची मालमत्ता असल्यासारखी तेव्हापासून वागू लागले. पूर्वी असं होतं का कधी अटल बिहारी सरकार, इंदिरा सरकार, कधी भारत सरकार, इंडिया गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. पण या लोकांनी त्याची व्याख्याच बदलून टाकली गव्हर्नमेंट सरकारची. स्वतःची मालमत्ता असल्यासारखी मोदी सरकार, फडणवीस सरकार, आणि लोकांना ती सवय करायला लागली. ती मोदी सरकारची सुरुवात झाली आणि तसं वागायला लागले आणि हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाली. जे स्वप्न 2014 साली त्यांनी लोकांना दाखवलं त्याच्या विपरीत या देशामध्ये घडायला लागलं. सरकारी नोकऱ्या गेल्या, अडाणी आणि अंबानीकडे देश घाण जायला लागला. महाराष्ट्र किंवा इतर सगळी राज्य बर्बाद होऊ लागली आणि सर्व होडा गुजरातकडे. आता तेव्हा गुजरातमध्ये 2014 साली काय सांगितलं होतं, गुजरातमध्ये फार मोठा विकास झालेला आहे, बरोबर ना? म्हणजे सर्व काय गुजरातमध्ये सुजलाम सुफलाम आहे. मग एवढं सगळं सुजलाम सुफलाम असताना गेल्या 10 वर्षामध्ये सगळं गुजरातवरच का लक्ष आहे हो?
गुजरातमध्ये उद्योगधंदे जातात, फॉक्सकॉन जातोय, वेदांत फॉक्सकॉन जातोय, बाकी सगळे जातात उद्योगधंदे. जर 14 साल पूर्वीच जर गुजरात विकसित होता तर आता काय झालं? इतर देश सुद्धा आहे ना देशातले. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे पंतप्रधान नाहीत. किंवा पंतप्रधान जेव्हा होतो तेव्हा देशाचा असतो, तो कुठल्या पार्टीचा नसतो, पक्षाचा नसतो. पण हा पंतप्रधान एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून तिथे दिल्लीवर बसल्यानंतर सुद्धा भाजपचा कार्यकर्ता म्हणून वागत होता. याची चीड नक्कीच आहे. आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहतोय, अगदी तळागाळातली जनता सुद्धा यांच्या भूलथापांना बळी पडतायत, रोष व्यक्त करतायत, राग व्यक्त करतायत. अगदी गावच्या कट्ट्यावरची लोक असतील की गावामधल्या टपरीमधले लोक असतील, तर त्या तिथपर्यंत पोहोचलेले आहे. यांनी किती लपवण्याचा प्रयत्न केला, मीडिया खरेदी केला, शासन खरेदी केलं, प्रशासन खरेदी केलं, न्याय व्यवस्था सुद्धा खरेदी केली, तरी जे जायचं ते जातंय, जे पेरलं ते तेच उगवणार आहे. आज मी एक व्हिडिओ पाहिला, एक सर्वसामान्य बाई बोलतीये, भारतीय जनता पार्टीच्या आहे व्हिडिओ तो. उमेदवारांना मी विचारलं, आमचे 15 लाख कुठे गेले? ती बाई त्या गावठी भाषेत बोलतो, मी त्यांना हाणणार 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 बोलते. की अशा प्रकारची एक सर्वसामान्य महिला ती बोलते. देशाची अवस्था बिकट करून टाकलेली आहे. मिलिटरी असेल, फक्त धर्माच्या नावाखाली लोकांना लढवतायत आणि त्यांचा हेतू साध्य करतायत. राम मंदिर बांधलं, रामराज्य अशी संकल्पना आहे का? रामराज्य मणिपूरमध्ये जाऊन बघा, तिथे सीतामाता आमची जळते, द्रौपदीचं वस्त्र हरण होतं. एक द्रौपदीचं वस्त्र हरण झालं म्हणून महाभारत घडलं. भले 5 पांडव असतील, पण कौरव 100 होते आणि त्यांच्या बाजूने सगळे राजे महाराजे होते, पण पांडवांच्या बाजूने सर्वसामान्य लोक होती. ज्या पद्धतीनं रामाच्या बरोबर वानर सेना होती आणि लंकाचं दहन वानरांनी केलं, त्याच पद्धतीनं सर्वसामान्य लोक या रावणाची लंका नक्की जाळल्याशिवाय राहणार नाही. याची सुरुवात या महाराष्ट्राने केलेली, छत्रपतीच्या शिवाजी महाराजांनी केलेली. आणि आपला अभिमान आहे की त्याची सुरुवात, या रावणाला लढण्याची सुरुवात उद्धव बाळासाहेब ठाकरे या एका माणसाने केलेली आहे आणि त्याचे आपण सैनिक आहोत. ज्या जिद्दीने उद्धव साहेब या महाराष्ट्रामध्ये जिकरीची लढाई देत आहेत, वातावरण निर्माण केलेले त्यांनी, या लोकशाही विरुद्ध दंड, हुकुमशाही विरुद्ध दंड थोपटले आणि संपूर्ण देश त्यांनी जागा केला. अगोदर अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये नव्हतं, तर ते वातावरण उद्धव साहेबांनी निर्माण केलं. उद्धव साहेबांनी सांगितलं, ही 2024 ही जर निवडणूक हे भारतीय जनता पार्टीवाले निवडून आले तर पुन्हा देशामध्ये निवडणूक होणार नाही, हे उद्धव साहेबांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे. आणि तशाच प्रकारची वाटचाल आता चालू आहे. तुम्ही पाहताय, आम्ही निष्ठावान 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 बोलून चालणार नाही, आम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे. आहे आमच्या उमेदवार फिरतायत, वैशाली दरेकर एकदम नौका चेहरा, सर्वसामान्य. समोर काल सांगितलं, 2 वेळा खासदार झालेले मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र, 10 वर्षापासून तुम्ही इथं काम करता, एवढं फिरायची आवश्यकता नाही, तरी पण नाही. ज्या पद्धतीनं मोदी सरकार किंवा मोदी आणि शहा ही जोडगोळी देशामध्ये याला फोड त्याला फोड, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, ED, CBI, income tax सगळ्याचा सर्वांचा गैरवापर एवढं करून सुद्धा सगळ्यांचा गैरवापर करून सरकार फोडली तरी पण त्यांचं समाधान होत नाही. आज ईडीचे कारवाई कुणावर होत आहेत? विरोधी पक्षांवर होत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या एकाही पक्षाला एकाच्या पदाधिकाऱ्यावर होत नाही. आपचे केजरीवाल असतील, संजय सिंह असतील, शिवसेनेचे आपले संजय राऊत साहेब असतील, अनिल देशमुख असतील, संजय राऊत साहेब काय एकही पैसा मिळाला तरी 6 महिन्यात 3 महिने आतमध्ये. आज मी DS Kulkarni यांचा इंटरव्ह्यू पाहत होतो. एक मराठी उद्योजक पुण्याचे, 6 वर्ष त्यांच्या कुटुंबाने आतमध्ये काढलेले. त्यांची तक्रार करणारा कोण? तर किरीट सोमय्याच. म्हणजे मराठी उद्योजक संपले पाहिजेत, महाराष्ट्र संपला पाहिजे, अशा प्रकारचं वातावरण या ईडीच्या माध्यमातून या लोकांनी केलेलं आहे. आता पण आपल्याला वाटतं की DS Kulkarni हे गुन्हेगार आहेत, सर्वसामान्य लोकांचे पैसे त्यांनी खाल्ले, पण नाही, तसं नाहीये. त्यांना व्यवस्थित घेरलं गेलं. त्यांची 21,000 करोडची प्रॉपर्टी 800 करोडमध्ये घेण्यासाठी घेणारे कोण? 2 शहा आणि एक रानका. त्यासाठी किरीट सोमय्याच्या माध्यमातून त्याला ते घेरलं गेलं आणि 6 वर्ष जेलमध्ये आता आल्यानंतर म्हणजे कसं पद्धतशीरपणे अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आम्ही सहन करणार आहोत का? एका बाजूला देशामध्ये हुकुमशाही ते महाराष्ट्र नासवला जातोय, महाराष्ट्राची वाट लागते, उघड्या डोळ्याने आम्ही पाहणार आहे का? ज्या जिद्दीनं, ज्या तडफेनं उद्धव साहेब बाहेर बाहेर पडलेले आहेत, होय, 48च्या 48 जागा जिंकणार अशा प्रकारचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये आम्ही आमचं एक कल्याण पूर्वचं शहर सुद्धा मागे पडू देणार नाही. आम्ही तो संकल्प केला. करणार का? पडणार का आपण मागे? मागे पडणार आहे का? उद्धव साहेबांना आपण शब्द दिलेला आहे. उमेदवार सर्वसामान्य आहे, पण प्रत्येकाच्या मनामधला आहे. प्रत्येकाच्या मनामनामध्ये, प्रत्येकाच्या घराघरामध्ये मशाल पेटलेली आहे, मशाल. आणि मशाल या महाराष्ट्राचं, या देशाचं राजकारण बदलून टाकणार आहे. किती अन्याय केले तरी आम्ही खचणार नाही, खपणार नाही. एक एक मावळा, एक मराठा लाख मराठा, तसं एक मावळा 100ला भारी आहे. जे शिल्लक राहिले ते निष्ठावंत आहेत. पलीकडे किती असले तरी आम्ही भारी पडू अशा प्रकार संकल्प करूया. प्रत्येक घराघरामध्ये मशाल पोचूया. वैशाली दरेकर कामाला लागा, घराघरामध्ये पोचा. मशाल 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 आणि मशाल एवढंच एक मंत्र घ्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, वैशाली दरेकर जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. हा एक मंत्र तो घेऊन घरोघरी पोचवा, त्यासाठी कामाला लागा. त्यासाठी हे कार्यालय मी सर्व खरोखर संभाजी लाड साहेब, तुम्ही अगदी कट्टर शिवसैनिक आहात, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि या चारी वार्डमध्ये जसा किल्ला आहे, बालेकिल्ला आहे, तसाच तो किल्ला शाबूत ठेवाल अशी अपेक्षा. त्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.